आपला सारथी परिवार जे काय कार्य करतो, जे काय काम करतो, ते तुम्ही सर्व लोक परिचित आहात आपल्या सारथी परिवाराच्या कामाच्या पण आणि सारथी परिवाराचे जे सन्मान्य सदस्य आहे त्यांना सुद्धा तुम्ही बऱ्यापैकी ओळखता आणि परिचयसुद्धा आहे. आणि सारथी परिवार हा आपला सर्वांच्या ओळखीचा आहे, परिचयाचा आहे. यामध्येच लोकांनी भलतीच स्पर्धा लावली आहे. आम्ही कोणता उपक्रम केला की त्यांनाही तो उपक्रम करायचा असतो. <clears throat> आम्ही काहीही करू द्या, आम्ही जर <clears throat> म्हटलं आम्हाला फलानं करायचं, त्यांनाही फलानं करायचं असतं. आम्हाला ढमकानं करायचं, त्यांनाही ढमकानं करायचं असतं. अरे काय लावलं काय तुम्ही बाबांनो? तुम्ही तुमचं स्वतःचं करा ना काही, स्वतःची विवेक बुद्धी चालवा. आम्हाला कॉपी कुठपर्यंत करता? आम्हाला कॉपी करणं सोडा, आम्ही काहीही करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मदत करू शकतो आणि ते तुम्ही मुळीच नाही करू शकत. आता पाहून पाहून तुम्ही सुरू केली आहे मदत, पण ते फक्त पाहतात की हे कसं करतात. आम्ही केलं की मग त्यांना सुचतं, त्याच्या अगोदर त्यांना सुचत नाही. तर माझं कळकळीची विनंती आहे त्यांना, आता हा यामध्ये आपण कधीच कोणाचं नाव घेत नाही आहोत, पण ज्या व्यक्तीला <clears throat> आपण बोलतोय ते व्यक्तीला बरोबर कळतंय की हा बाबा हे मलाच बोलतायत म्हणून, पण तरीसुद्धा आपण त्याला हेच सांगतो की बाबा आपलं स्वतःचं आपण काहीतरी करायचं, कुठपर्यंत स्वतःचं काही वापरा, डोकं वापरा, काय हातपाय चालवा, कवरक दुसऱ्याला कॉपी करताय तुम्ही. असं कॉपी करणं चांगलं नाही बरं का. हां, आणि राहिली गोष्ट सारथी परिवाराची, तर सारथी परिवाराची बरोबरी कोणी नाही करू शकत बरं का. तुम्ही तर मुळीच नाही करू शकत. बरोबरी म्हणजे काय, आपण काही स्पर्धा नाही लावली आहे इथं की तुम्ही मागं पुढे, तुम्ही पुढं आम्ही मागं, असं काही बिलकुल नाही आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, सारथी परिवार याचं कार्य मदतीचं कार्य आहे आणि विशेष म्हणजे ड्रायव्हर, चालक, मालक यांच्या मदतीसाठी सारथी परिवार नेहमी पुढं असतो. आणि यामध्येच लवकरच आपले नवीन नवीन उपक्रम आपण या सारथी परिवारासाठी, सारथी परिवारातील सारथी सन्मान्य सदस्यांसाठी नवीन नवीन उपक्रम आपण आणणार आहोत. आता त्यांनासुद्धा चेव येईल, ते सुद्धा म्हणतील आम्हाला पण करायचं. बाबा रे तुम्ही अगोदर करून घ्या, हा आम्ही पाहिजे तर नंतर करतो. काय जे असेल ते तुमचं होऊ द्या, काशी करा तुमची, पण आम्हाला कॉपी करणं सोडून द्या. कॉपी कॉपी नाही, काय बोलावं राव यांना. <laughs> काय कधी कधी शब्द पण मुख्य असतात. तुम्ही कमेंट करून सांगा बरं, फटाफट फटाफट कमेंट करा, काय वाटतं तुम्हाला या विषयावर. आणि हा विषय एवढा काही गंभीर नाही आहे जेवढा तुम्ही समजता तेवढा गंभीर विषय नाही आहे हा. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, सर्वांनी एकमेकाशी प्रेमानं बोलायचं, प्रेमानं वागायचं. सर्व काही जर प्रेम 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 असलं तर सर्व काही व्यवस्थित होतं. तुम्ही उगाच खुन्नस करणार, फलाना ढिमकाना, तर अशा गोष्टी नाही चालत मित्रांनो. कसं आहे, कुठं जीवन कधी संपेल काय सांगता येत नाही. म्हणून जोपर्यंत जीवन आहे आनंदानं जगा. कशाला एकमेकाच्या काड्या करता? तुम्हाला जर कोणाचं चांगलं करता येत नसल तर वाईट मुळीच करू नका. कारण की मानव धर्म असा आहे, जर आपल्याकडून चांगलं होत असेल तर करा, नसेल होत तर नका करू. पण उगाच कशाला कोणाचे बोटं घालताय. चला मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता. तर याबद्दल एक कमेंट करा तुम्ही पण, तुम्हाला काय वाटतं आणि कोण असेल तो आपला copyright करणारा, आणि आपण त्याला लवकरच copyright claim पण देऊ शकतो बरं का. तर त्यांच्यासाठी हा एक इशारा आहे सावधानतेचा. त्यांनी सावधान राहावं आणि आपल्याला कॉपी करणं सोडावं. सर्वांना नमस्कार, गुड नाईट, शुभरात्री.